नवी मुंबई उरण येथील यशश्री शिंदे हिच्या हत्याकांडामधील कथित आरोपी दाऊद शेख याला पकडण्यामध्ये मुंबई पोलिसांना यश. कर्नाटक येथील गुलबर्गा परिसरातील दुर्गम डोंगराळ भागामधनं काल रात्री मुंबई पोलिसांनी म्हणजे नवी मुंबई पोलिसांनी दाऊद शेख याला केले अटक. सव्वीस जुलै रोजी यशश्री शिंदे हिचं शव बरा सापडल्यानंतर नवी मुंबई पोलीस हे सातत्यानं दाऊद शेख याचा मोबाईल ट्रॅक करण्याचा प्रयत्न करत होतं, लोकेशन ट्रॅक करण्याचा प्रयत्न करत होतं. तीन दिवस उलटून गेले होते तरी देखील मुंबई पोलिसांना दाऊद शेख याचा मोबाईल ट्रॅक होत नव्हता, त्याचं लोकेशन ट्रॅक होत नव्हतं. परंतु अखेर काल रात्री नवी मुंबई पोलिसांना याच्यामध्ये मोठं यश प्राप्त झालेलं आहे. नवी मुंबई पोलिसांनी कर्नाटकच्या गुलबर्गा परिसरामधनं दाऊद शेख या अपराध्याला मुसक्या आवळून अटक केलेला आहे. आणि यानंतर आता बऱ्याच गोष्टींचा खुलासा होणार आहे. सुरुवातीपासून आपण पाहत असाल तर या प्रकरणाला लव जिहादच्या भिंगातनं दाखवलं जात होतं. खरोखर हे प्रकरण लव जिहादचं प्रकरण आहे का? खरोखर यश्रीचं सुद्धा दाऊदवरती प्रेम होतं का? यश्री आणि दाऊद यांच्यामध्ये प्रेम संबंध होते का? का दाऊदचं फक्त एकतर्फी प्रेम यश्रीवरती होतं? या सर्वच प्रश्नांची उत्तर आता मिळणार आहेत. दाऊद शेख याला सध्या कर्नाटकवरनं मुंबईमध्ये आणलेलं नाही, परंतु तीन वाजेपर्यंत दाऊद शेख याला हवाई मार्गाने कर्नाटकमध्ये आणण्याच्या प्रयत्नामध्ये पोलीस आहेत अशी आत्ता मिळालेली माहिती आहे. साधारणतः पाच वाजेपर्यंत दाऊद शेख याला हवाई मार्गानं पोलीस याला बाय रोड किंवा बाय ट्रेन आणायचा मुद्दा म्हणून टाळत आहेत. अशा वेळेला कुठचीही घटना घडू शकते. संतप्त जमाव कधीही हल्ला करून दाऊद शेख याला संपवण्याचा प्रयत्न करू शकतो आणि म्हणूनच दाऊद शेख याला अतिशय सुरक्षित दृष्ट्या आणणं गरजेचं आहे आणि म्हणूनच दाऊद शेख याला हवाई मार्गानं मुंबईमध्ये आणण्याच्या प्रयत्नामध्ये नवी मुंबई पोलीस आहेत. आपल्याला आठवत असेल तर रविवारी उरणकरांकडनं एक खूप मोठा मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चामध्ये सरळ सरळ पोलिसांवरती आरोप केले जात होते की पोलिसांच्या तपासामध्ये दिरंगाई होत आहे, परंतु पोलिसांनी जसं स्पष्ट केलेलं आहे आता की दाऊद शेख याचा मोबाईल जो आहे तो ट्रॅक होत नव्हता आणि त्यामुळे त्याला शोधण्यामध्ये पोलिसांना दिरंगाई होत होती. खरोखर नवी मुंबई पोलिसांची प्रतिष्ठेची कुठेतरी एक अग्निपरीक्षा होती आणि काल रात्री नवी मुंबई पोलिसांनी एक चोख उत्तर दिलेलं आणि आपली प्रतिष्ठा जी ती याच्यामध्ये कुठेतरी नवी मुंबई पोलिसांनी वाचवलेली आणि जे जनतेकडनं पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये नाना प्रकारचे प्रश्न उठत होते त्या सर्व प्रश्नांना नवी मुंबई पोलिसांकडनं दाऊद शेख याला अटक करून एक उत्तर देण्यात आलेलं आहे. दाऊद शेख याचं एक दोन हजार एकोणीस साली देखील यशश्रीच्या संदर्भात आपल्याला आठवत असेल तर पॉस्कोचा गुन्हा दाखल होता आणि त्याच पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये दाऊद शेख याला कारागृह कारागृहामध्ये राहावं देखील राहिलं होतं आणि त्याच कुठेतरी गोष्टीचा कुठेतरी दाऊदने बदला घेतलाय का? आता हे जे सगळे प्रश्न उद्भवले जात होते या सर्वच प्रश्नांची उत्तरं जी आहेत ते आता चौकशीमध्ये मिळणार आहेत. सध्या दाऊद शेख यांनी यशश्रीचा खून केला असल्याचा कबुली जबाब जो आहे तो त्यांनी पोलिसांना दिलेला आहे. याच्यानंतर दाऊदची कसून चौकशी होणार आहे आणि त्यामध्ये हे जे काही प्रश्न समोर उभे राहत होते या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता मिळणार आहेत. कारण दाऊदला आता कर्नाटकच्या गुलबर्गा येथून मुंबई नवी मुंबई पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. दाऊदची लवकरच जी आहे ती कसून चौकशी सुरू होईल आणि त्यानंतर आपल्याला स्पष्ट होणार आहे की खरोखर जे सुरुवातीपासून म्हटलं जाते की लव जिहाद लव जिहाद असं जे म्हटलं जात होतं तर खरोखर यशश्रीचं जे खून प्रकरण आहे लव जिहादमधनं घडवण्यात आलेलं खून प्रकरण आहे का दाऊदचं एकतर्फी प्रेम होतं का दाऊदला पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये यशश्रीच्या वडिलांनी गुन्हा दाखल करून जे आतमध्ये टाकलं होतं आणि त्याचाच कुठेतरी बदला दाऊदने घेतलेला आहे. या सर्व गोष्टींची उत्तरे जी आपल्याला मिळणार आहेत. याच घटनेसंदर्भातील पुढील अपडेट आम्ही आपल्याला लवकरच देणार आहोत. आणि Raigad today news channel अद्याप जर आपण सबस्क्राईब नसेल केलं तर खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनावरती क्लिक करून Raigad today news चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच आम्ही आपल्याला या संदर्भातील पुढील तपास काय झाला आहे, काय घटना घडलेली आहे, दाऊदची स्टेटमेंट काय, या संदर्भातली सगळीच अपडेट आम्ही आपल्याला देणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.